नमस्कार मंडळी, प्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर नवरात्रीचा आज दिवस दुसरा. आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल थाळी. तर त्यासाठी इथे मी प्रथम मिरच्या भाजून घेणार आहे व याचा आपल्याला thecha तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी वाटणासाठी जिरे व अद्रक घेणार आहे व हे व्यवस्थित ठेचून झाल्यानंतर यामध्ये भाजलेल्या मिरच्या, शेंगदाणे व सदैव मीठ टाकून हे व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर टाकून खात असतील तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण ॲड करू शकता. हे आपलं छान thecha तयार झालेला आहे. आता ह्याच पॅनवरती आपल्याला थोडंसं तेल ॲड करून यामध्ये जिरे, मिरचीचे काप व अद्रक टाकून हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तळून झाल्यानंतर कट केलेली भेंडी यावरती टाकून परतून घ्यायची आहे. हे व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला याला असंच हलवत राहायचं आहे, जेणेकरून भेंडी आपली व्यवस्थित मऊ होईल. एक 2 मिनिटानंतर यावरती सदैव मीठ ॲड करून आपल्याला परत 2 मिनिटं याला असंच परतून घ्यायचं आहे व नंतर यावरती शेंगदाण्याचा कूट टाकून याला 2 मिनिट झाकून ठेवून वाफून घ्यायचं आहे. नंतर आपली अशी छान भेंडीची भाजी तयार होते. आता आपली ही भेंडी पण तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्याच पॅनवरती भगरीची भाकरी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 2 भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. हे भाकरीचं पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे पोर्शन घेऊन त्याच्या व्यवस्थित भाकरी करून घ्यायच्या आहेत. हे पीठ व्यवस्थित एकदम चिकट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित मळून झाल्यानंतर आता याचा आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे व त्याची भाकरी अशी छान थापून घ्यायची आहे. काउंटरवर आधी थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे व ते व्यवस्थित पसरून आपल्याला त्यावरती हा गोळा ठेवून व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे आपली ही भाकरी तयार करून घ्यायची आहे. ही भाकरी अशी थापून झाल्यानंतर आपल्याला तव्यावरती याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती टाकून झाल्यानंतर वरच्या साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे कोरडं पीठ चिटकलेलं असतं ते कोरडं पीठ असं निघून जाईल, व्यवस्थित असा ओलसरपणा येईल व आपली भाकरी अशी कोरडी होणार नाही. पाणी लावून झाल्यानंतर याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे व अशा प्रकारे दोन्ही साईडनेही भाजून घ्यायची आहे. आता आपली भाकरी पण रेडी झालेली आहे. आता तयार केलेल्या सर्व गोष्टी आपल्याला प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं आहे.
thecha, भेंडीची भाजी, दही, भाकरी व स्वीटमध्ये इथे मी शेंगदाण्याचा लाडू घेतलेला आहे. अशा प्रकारे नवरात्रीसाठी ही स्पेशल डिश तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा व ही डिश अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व ह्या नवरात्रीमध्ये मी 9 दिवस रोज एक उपवासाची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. Thank you.